तुतारी चिन्हावरुन कोणताही गोंधळ उडणार नाही असं निवडणूक आयोगानं म्हटलंय. दहा पंधरा वर्षांपासून तुतारी चिन्ह अस्तित्वात अस्तित्वात आहे, आजपर्यंत कोणताही गोंधळ उडालेला नाही असंही निवडणूक आयोग म्हणतंय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मिळालेल्या चिन्हावरुन गोंधळ उडाल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यावर निवडणूक आयोगानं हे स्पष्टीकरण दिलं आहे.
हे गोंधळ उडणार असा कुठल्या प्रिसम्पशनमध्ये मुळे आपण सांगतात आम्हाला माहिती होत नाहीये, कारण हे दहा पंधरा वर्षापासून हे चिन्ह वापरलेले आहेत आणि आजपर्यंत काही गोंधळाचा रिपोर्ट आमच्याकडे नाही आहे. आणि दोन तीन विषय आपल्याला मी क्लिअरली सांगतो. आपल्याला एक चिन्ह निवडायला संधी दिले, संबंधित पक्षांनी निवडले. दुसरा कुठलेही चिन्हाबाबत आक्षेप असेल, इलेक्शन प्रोसेस सुरू होण्यापूर्वी ते त्या चिन्ह फ्री सिम्बलमधून वगळावे, तसं त्या वेळामध्ये मागणी करायला पाहिजे होते.